नमस्कार मित्रांनो, तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. पहिली अपडेट, तर महानिर्मिती विभागामध्ये तंत्रज्ञ तीन या पदासाठी भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर आता याचा एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला असून आठ मे ते एकोणीस मेच्या दरम्यान होणार आहे आणि एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केले जाईल. दुसरी अपडेट, तर मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत कुक या पदाची भरती निघालेली होती आणि जे विद्यार्थी चाचणीसाठी पात्र झालेले आहे त्यांची यादी पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर आता तुमची चाचणी केव्हा होणार आहे याचा दिनांक जाहीर करण्यात आलेला असून जे पात्र उमेदवार आहे त्यांची चाचणी सव्वीस एप्रिल आणि सत्तावीस एप्रिलला होणार आहे. संपूर्ण वेळापत्रक तुम्ही खाली दिलेल्या वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. नंबर तीनची अपडेट, लेखा व कोषागार कोकण विभाग यामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदासाठी भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी आपला अर्ज भरला असेल तर याचा एक्झाम दिनांक आता जाहीर करण्यात आलेला असून पाच मे ते सात मे या दरम्यान तुमची परीक्षा होणार आहे आणि एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केल्या जाईल. तर तिन्ही अपडेटची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या ब्रॉडकास्ट चॅनलवर मिळून जाईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि नोकरीशी प्रत्येक अपडेटसाठी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.